काँग्रेस जेव्हा जेव्हा बाबासाहेबांच्या भूमिकेचा पुरस्कार करत असतं तेव्हा तेव्हा काँग्रेसवरती एक आरोप केला जातो. तो आरोप म्हणजे कायम आंबेडकर आंबेडकर करणाऱ्या काँग्रेसनेच आंबेडकरांना निवडणुकीत ठरवून पाडलं होतं. हा आरोप होण्यामागे निमित्त ठरली होती ती देशातली पहिली सार्वत्रिक निवडणूक. भारताच्या स्वातंत्र्यानंतर 4 वर्षांनी 1952 मध्ये पहिलीच लोकसभा निवडणूक पार पडलेली. या निवडणुकीत लोकसभेच्या एकूण 489 जागांपैकी 364 जागा काँग्रेसने जिंकून आणल्या होत्या. देशाची सत्ता काबीज केलेली. पण याच निवडणुकीत नेहरूंच्या आधीच्या मंत्रिमंडळातले 28 मंत्री पराभूत झाले होते. यातलेच एक होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पहिल्याच निवडणुकीत त्यांचा पराभव झाला होता. त्यांचा सामना होता तो कधी काळी त्यांचेच पीए राहिलेले नारायण एस काजरोळकर यांच्यासोबत. प्रके अत्रे यांनी तेव्हा केलेली घोषणा भरपूर प्रसिद्ध झाली होती. ती घोषणा अशी होती की कुठे तो घटनाकार आंबेडकर आणि कुठे हा लोणी विक्या काजरोळकर. तुलनेचा विषय नाहीये, विषय आहे तो या सार्वत्रिक निवडणुकीत आंबेडकरांचा पराभव झालाच कसा याचा. या निकालानंतर काँग्रेसवर आरोपही लागला तो म्हणजे काँग्रेसने ठरवून आंबेडकरांना या निवडणुकीत पाडलं होतं. बरं, आंबेडकरांना हरवण्यात फक्त काँग्रेसच नाही तर communist party आणि हिंदू महासभेचा देखील तितकाच हात होता. काय घडलं होतं त्या निवडणुकीत? आंबेडकरांचा पराभव एका दूध विकणाऱ्या व्यक्तीने केला कसा? नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय lagavbatti यूट्यूब चॅनलवर किस्से निवडणुकीचे. देशातली पहिली लोकसभा निवडणूक 1952 साली झाली होती. भारताच्या स्वातंत्र्यानंतर 4 वर्षांनी ही पहिली लोकसभा निवडणूक पार पडलेली. ऑक्टोबर 1951 ते फेब्रुवारी 1952 अशी जवळपास 4 महिने या निवडणुकीची प्रक्रिया चालली. तेव्हा देशभरात लोकसभेच्या 489 जागा होत्या. 489 जागांसाठी विविध पक्षांचे 1,500पेक्षा जास्त उमेदवार निवडणुकीच्या मैदानात उभे होते. Congress, communist party, Jansangh, socialist party हे मुख्य 4 पक्ष तेव्हा होते. काँग्रेस स्वबळावरती या सार्वत्रिक निवडणुकीत उतरली होती. 9 आठवड्यात ही निवडणूक पार पडली आणि निकाल लागला. एकूण 489 जागांपैकी 364 जागा काँग्रेसने जिंकून आणत बहुमत मिळवत देशाची सत्ता काबीज केली. पण याच निवडणुकीत त्यांच्या आधीच्या मंत्रिमंडळातले 28 मंत्री पराभूत झाले होते. पण यातच एक अनपेक्षित आणि धक्कादायक निकाल लागला तो मुंबई उत्तरमध्ये, कारण याच मतदारसंघातनं निवडणुकीत उभे होते घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आंबेडकरांनी तेव्हा शेड्यूल कास्ट फेडरेशन पक्षाची स्थापना केलेली. आंबेडकरांच्या शेड्यूल कास्ट फेडरेशन या पक्षाने लोकसभेच्या 35 जागा लढवल्या होत्या. त्यातले एक उमेदवार स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. त्याकाळी अनुसूचित जातींचे दिग्गज नेते अशी आंबेडकरांची देशभरात ओळख होती. त्याच्या महिनाभर आधीच आंबेडकरांनी म्हणजे सप्टेंबर महिन्यात हिंदू कोड बिल आणि इतर काही मुद्द्यांवरनं केंद्रीय कायदेमंत्री पदाचा राजीनामा दिला होता आणि त्यानंतर ते लोकसभा निवडणुकीत उतरले होते.
पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीची घोषणा झाली आणि आंबेडकरांच्या शेड्यूल कास्ट फेडरेशन या पक्षाची आणि सोशालिस्ट पार्टीची युती झाली. या निवडणुकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तेव्हाच्या बॉम्बे प्रांतातनं निवडणुकीच्या रिंगणात उभे होते. बॉम्बे प्रांत तेव्हा द्विसदस्यीय मतदारसंघ होता. सर्वसाधारण जागेवर सोशालिस्ट पार्टीकडनं समाजवादीचे नेते अशोक मेहता हे उमेदवार म्हणून उभे होते, तर याच बॉम्बे प्रांतातनं उत्तर मुंबई मतदारसंघातनं राखीव जागेवर स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उभे होते. या जागेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कम्युनिस्ट पक्षाकडनं श्रीपाद अमृत डांगे, पुढे जाऊन जनसंघात विलीन झालेल्या रामराज्य पार्टीकडनं केशव जोशी, तसंच हिंदुत्ववादी नेते गोपाळराव देशमुख, काँग्रेसकडनं नारायण काजरोळकर असे एकूण 8 उमेदवार इथं उभे होते. पण सर्वांच्या नजरा लागलेल्या त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विरुद्ध काजरोळकर यांच्यातल्या लढतीवरती. आंबेडकरांच्या विरोधात काँग्रेसने नारायण एस काजरोळकर यांना उमेदवारी देऊ केली होती. हे काजरोळकर त्याआधी आंबेडकरांचेच PA म्हणून कार्यरत होते. मागासवर्गीय समाजातून येणारे काजरोळकर हे व्यवसायाने दूध विक्रेते होते. काजरोळकर तसे नवशिके नेते होते. ते आंबेडकरांच्या विरोधात जिंकून येणारच नाहीत असं वाटत होतं, मात्र काजरोळकर जिंकून आले. त्यांच्या जिंकून येण्याचं श्रेय नेहरूंना द्यावं लागेल, कारण नेहरूंनी त्या काळात मुंबईत केलेली भाषणं ही काजरोळकरांना उपयोगी ठरली होती असं म्हटलं गेलं. त्या दरम्यान देशामध्ये जवाहरलाल नेहरूंची लाट जबरदस्त होती. काँग्रेस स्वबळावरती या निवडणुकीत उभी राहिली होती, पण काँग्रेसच्या विरोधातही तगडी फळी होती. त्यातले काही जण तर आधीच्या नेहरूंच्या सरकारमध्ये मंत्री म्हणून नेहरूंचे सहकारी देखील होते. जयप्रकाश नारायण, कृपलानी, श्यामाप्रसाद मुखर्जी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील. काही इतिहासकार सांगतात की नेहरू RSS, Jansangh, Hindu महासभेवरती त्या काळात तुटून पडायचे, पण जयप्रकाश नारायण, कृपलानी आंबेडकरांसारख्या उदारमतवादी नेत्यांबाबत मवाळ असायचे. प्रचारादरम्यान नेहरू अशा नेत्यांच्या गुणांचं कौतुकही करायचे. 9 आठवड्यांच्या त्या प्रचाराच्या काळात जवाहरलाल नेहरूंनी जवळपास 25,000 मैल घोडदौड केली, प्रचार केला. अशातच त्यांची त्यावेळेसच्या बॉम्बे प्रांतातही मोठी सभा झाली होती, जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उमेदवार म्हणून उभे होते. इथे शिवाजी पार्कच्या मैदानात आंबेडकरांच्या उपस्थितीत socialist party आणि शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या विराट सभाही झाल्या होत्या, ज्या सभांना लाखोंची गर्दी होत होती. पण तरीही निकाल धक्कादायकच लागला. नेहरूंची लोकप्रियता एवढी होती की काजरोळकर आंबेडकरांच्या विरोधात निवडून आले. काँग्रेसच्या काजरोळकरांना 1,38,137 मतं मिळालेली, तर बाबासाहेब आंबेडकरांना 1,23,576 मतं मिळालेली. आंबेडकर 14,561 मतांनी पराभूत झाले. या निवडणुकीत आंबेडकरांचा पराभव झाल्यामुळे हिंदू महासभेने असा आरोप केला होता की नेहरूंनीच आंबेडकरांना राजकारणाच्या मुख्य क्षेत्रात येऊ दिलं नाही आणि म्हणूनच त्यांनी सगळी ताकद आंबेडकरांच्या विरोधात उभ्या असलेल्या काजरोळकरांच्या मागे लावली होती. पण हेही विसरून चालणार नाही की आंबेडकरांच्या विरुद्ध फक्त काँग्रेसनेच नाही तर communist party आणि हिंदू महासभेने देखील उमेदवार दिला होता आणि म्हणूनच आंबेडकरांना हरवण्यात फक्त काँग्रेसच जबाबदार नव्हती तर communist party आणि हिंदू महासभा देखील तितकीच जबाबदार होती असं म्हटलं जात आहे. पण तेव्हा नेमकं काय घडलेलं? खरंच काँग्रेसने ठरवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पाडलं होतं का? याचं उत्तर म्हणजे सका पाटील. त्या दरम्यान मुंबई प्रांतामध्ये सका पाटलांशिवाय इतर कुणाचाही शब्द चालत नसायचा. अगदी नेहरू देखील मुंबई प्रांताच्या राजकारणामध्ये हस्तक्षेप करायचे नाही. त्यावेळी पाटलांनी आंबेडकर राखीव जागेवरून उभे राहिल्यास त्यांच्यासमोर काँग्रेस उमेदवार देणार नाही असं जाहीर केलं होतं. पण निवडणुकीच्या अगदी आठवडाभर आधीच शेड्यूल कास्ट फेडरेशन आणि समाजवादी पक्षामध्ये युती झाली होती आणि सका पाटलांचं समाजवाद्यांशी वाकडं होतं. मग पाटलांनी काजरोळकर यांची उमेदवारी जाहीरही करून टाकली आणि काजरोळकरांना निवडूनही आणलं. आणि असाही एक मतप्रवाह याबाबत आहे की कम्युनिस्टांमुळे आंबेडकरांचा पराभव झाला. बाबासाहेबांच्या दुसऱ्या पत्नी माई आंबेडकरांनी त्यांच्या आत्मचरित्रामध्ये कम्युनिस्टांमुळेच आंबेडकरांचा पराभव झाल्याचा आरोप केला आणि तसंच याबद्दल अत्रेंनी देखील त्यांच्या कर्हेचे पाणीमध्ये लिहिलंय की आंबेडकर जिथे उभे असतील त्या राखीव जागेवरती कुणालाच मतदान करायचं नाही असा प्रचार कम्युनिस्टांनी केला होता आणि त्याचाच फायदा काँग्रेसच्या काजरोळकरांना झाल्याचं अत्रेंचं म्हणणं होतं. असो, या पराभवाची बरीच चर्चा झालेली. आंबेडकरांनी एका सभेत याबाबत एक विधान केलेलं, ते विधान प्रत्येकालाच प्रेरित करणारं ठरतं. ते म्हणालेले की निवडणूक ही शेवटी क्रिकेटची मॅच असते, पराभूत टीम गाशा गुंडाळून स्वस्थ बसत नाही, पुढच्या सामन्यासाठी तयारी करते. निकालाच्या नंतर नारायणराव काजरोळकर बाबासाहेबांना भेटायला आले होते. त्यांनी बाबासाहेबांचा आशीर्वाद घेतला तेव्हा आंबेडकरांनी आशीर्वाद देताना म्हटलेलं, कुठलीही मदत लागल्यास माझ्या घराची दारं तुमच्यासाठी नेहमीच उघडी असतील असं म्हणत त्यांना मोठ्या मनाने त्यांनी माफही केलं होतं. या पराभवानंतर आंबेडकर राज्यसभेवरती गेले, पण त्यांना जनतेमधून निवडून यायचं होतं. 2च वर्षांनी भंडाऱ्यात पोटनिवडणूक लागली, तिथं आंबेडकर पुन्हा एकदा उभे राहिले आणि तिथंही काँग्रेसच्या उमेदवारानंच त्यांचा पराभव केलेला. ही आंबेडकरांची शेवटची निवडणूक ठरली, कारण पुढे 2च वर्षांनी म्हणजे 1956 साली आंबेडकरांचं निधन झालं. सलग 2 वेळा आंबेडकरांच्या विरोधात उमेदवार देणं आणि काँग्रेसच्या उमेदवारामुळे आंबेडकरांचा पराभव होणं यामुळे बाबासाहेबांना काँग्रेसने ठरवून पराभूत केल्याचा आरोप अजूनही काँग्रेसवर होतच असतो. आंबेडकरांच्या निवडणुकीचा हा किस्सा तुम्हाला कसा वाटला? तुमच्याही भागामध्ये असेच काही इंटरेस्टिंग किस्से असतील तर आम्हाला Lagavbattiच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, ते किस्से आम्ही शेअर करण्याचा प्रयत्न करू. बाकी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि Lagavbattiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.